शी बाबा, एकदाची झाली बाबा कामं. नणंद येणार नणंद येणार म्हणून थकली आता कामं करून. जरा जाऊन टी व्ही बघत बसते. क्षितिज टी व्ही बघतोय, चल मी पण येते तुझ्यासोबत टी व्ही बघायला. काय बघतोय? मम्मी ये ना, मी कार्टून बघतोय, मस्त कार्टून लागलंय. ठीक आहे चल आली. <laughs> मस्त आहे रे कार्टून, हाच बघत असतोस वाटतं रोज कार्टून तू. हो मम्मी, हा माझं फेवरेट कार्टून आहे. ठीक आहे जरा सरक तिकडे, मी झोपते आता. आता तुझी आत्या पण येणार आहे ना, जरा दमले आता मी, जरा झोपते. आत्या आली का उठव मला. पप्पा तर ऑफिसला गेलेत. हं? प आत्या आली तर मग पप्पांना पण फोन कर, मी जरा झोपते, जरा दमले मी. ठीक आहे मम्मी.
श्रीकांत कुठे आहेस तू? श्रीकांत, दरवाजा उघडा ठेवलायस काय? तुम्ही माणसं आहेत का काय आहे?
अरे आत्या आली वाटतं. काय रे एवढ्या लवकर तुझी आत्या कशी येईल? आली वाटतं. चल ठीक आहे ठीक आहे, एक काम कर, मी आत्याला जाते घ्यायला, तू पप्पांना तोपर्यंत फोन लाव. हो मम्मी मी लावतो फोन, तुझा आत्याला रिसीव्ह कर. हॅलो पप्पा, ऐका ना पप्पा, आत्या आले.
काय बोलतो, एवढं लवकर आली आत्या? ठीक आहे ठीक आहे. अं, आत्याला जरा चहा पाणी द्यायला सांग मम्मीला, मी येतोच तोपर्यंत ऑफिसमधून.
हो ठीक आहे मम्मी गेले. आत्याला दरवाजात विस दरवाजा उघडा होता वाटतं, मला पण माहिती नाही. आणि मम्मी आपण टी व्ही बघत होतो.
झालं, तिला बोलायला मोका दिलात तुम्ही. दरवाजा कसा काय उघडा ठेवून तुम्ही टी व्ही बघत बसलात? दोघं शहाणे आहात.
मला नाही माहीत मम्मी पप्पा, मी तर आधीच बसलो होतो, मम्मी आली नंतर. ठीक आहे ते जाऊ दे, आता गेले मम्मी आता आत्याला घ्यायला, तुम्ही या लवकर.
हां ठीक आहे, चल फोन ठेव, मी आता ऑफिसला जरा पटकन काम आटोपतो आणि लगेच निघतो.
ओके पप्पा बाय. चल मी पण जातो हॉलमध्ये ना, आता आत्या बोलेल टी व्हीच बघत बसले, बाहेरच आला नाही मला बघायला.
चल माझं काम तर सगळं आटोपलं, आता जातो जरा माझ्या ताईला बघायला. माझी माझी ताई बोलेल मी आली आणि माझा दादाच गायब झाला. ठीक आहे ठीक आहे, चल मी जातो आता पटकन, काम तर तसं झालेलंच आहे.
काय ग, दरवाजा उघडा ठेवून गेलेलात कुठे तुम्ही लोक?
अहो नाही ताई, दरवाजा असा ढकलला होता ना, काय झालं माझी कामं आटोपली तर म्हटलं जरा दमली, तर म्हटलं जरा आराम करते म्हणून गेली जरा. क्षितिज बरोबर टी व्ही बघत बघत होता, मग तिथे गेली, म्हटलं जरा झोपते, तिथे तुम्ही आलात. बाकी ताई तुम्ही कशा आहात, कसा झाला तुमचा प्रवास? या ना बसा ना तुम्ही. तुम्हाला पाणी आणते. आणि किती बारीक झाला तो ताई तुम्ही. अगं बारीक नाही म्हणत ह्याला, ह्याला मेंटेन करणं म्हणतात. स्वतःकडे बघ काय करून ठेवले स्वतःचं. अहो मला ताई जिम करायला योगा करायला टाईमच भेटत नाही, एवढी कामं असतात, त्या शेतीच्या मागे धावावं लागतं, तुमच्या भावाचं सगळं बघावं लागतं, मला माझ्यासाठी टाईमच भेटत नाही. तुम्ही काय तुमच्या घरात नोकर चाकर आहेत, मग तुम्ही स्वतःला मेंटेन ठेवणारच ना. अगं नोकर चाकर असू दे किंवा नसू दे, स्वतःकडे तर लक्ष द्यायलाच पाहिजे ना. हो ताई बरोबर आहे तुमचं, करेन मी स्वतःकडे लक्ष ठेवेन आता. आता या तर खरं, आता तुमचे भाऊ पण येतील आणि फक्त तुम्हा बहिणीला असंच उभं करून ठेवलं आहे, चहा पाणी पण तिला दिलं नाही.
हां, म्हणजे भावाला राग येईल म्हणून तू मला देणार आहेस, नाही तर तुला असं वाटत नाही मला द्यावं म्हणून. <laughs> ताई तुम्ही मस्करी करताय का? नाही ग बाई, मी सिरियसलीच बोलते. नाही ताई, तुम्हाला चहा पाणी देणार नाही मी. तुम्ही तर माझ्या नणंदबाई आहात, तुम्हाला तर द्यावंच लागणार ना. तुम्हाला देणं हे तर माझा फर्जच आहे. तुम्ही बसा सोफ्यामध्ये आतमध्ये, मग मला घेऊन येते चहा पाणी, तोपर्यंत तुमचे भाऊ येतीलच. ते फ्रेश तर हो की नको, लगेच डायरेक्ट मला चहा पाणी आणून देतेस. काय तुला झालंय तरी काय, सगळं विसरलेस वाटतं तू. हां हां विसरले. हां तुम्ही वॉशरूममध्ये जा, फ्रेश व्हा, तोपर्यंत मी चहा पाणी बनवते. काय झालंय ना, तुम्हाला इतक्या दिवसांनी बघितलं तर मी गोंधळूनच गेले.
ताई, ताई, मी आलो.
अरे माझा श्रीकांत आला वाटतं.
ताई, किती दिवसांनी तुला बघते मी, कशी आहेस तू?
अरे श्रीकांत, मी बरी आहे, खूप मजेत आहे मी. तुला पण किती दिवसांनी बघतोय. काय हे तुम्ही दोघांनी तुमची हालत काय करून ठेवली, दोघी जाडा जाडी कशी झालात? मी बघ सगळं कसं मेंटेन करून ठेवलंय. लग्नाच्या आधी तर तू असं नव्हतंस, असं काय करून ठेवलेस तू स्वतःला? जिम जातोस की नाही?
अगं ताई, जिम जायला टाइम कोणाकडे आहे? मुंबईमध्ये इतका काम असतं, तुला माहिती आहे किती काम असतं मुंबईमध्ये, आणि तू असं बघतेस.
अरे बाबा, कितीही काम असं तरी थोडं तरी वेळ आपल्यासाठी काढला पाहिजे ना. थोडं दहा पंधरा मिनटं, अर्धा तास तुमच्याकडे नाही आहे व्यायाम करण्यासाठी.
अगं ते राहू राहू दे ताई, आता ते सगळं राहू दे. आता तू चहा पाणीचं झालं का? तू फ्रेश झालीस का? अं, चल चल, तू पहिले फ्रेश होऊन घे, चल, आणि सगळं आपण चहा सगळं एकत्र बसूया.
चल वॉशरूम दाखव मला, चल. हा ताई, तुम्ही जा हातपाय धुवा, अं, मी तोपर्यंत त्या नाश्ता करते. हो ठीक आहे,
चल ताई, मी दाखवतो तुला.
चला. आता तर सुरुवात झाली आहे, ही फक्त सुरुवातच आहे. आगे आगे देखो होता है क्या. आता तर माझे नणंदबाई आले, अजून आठ दिवस ती राहणार आहे. मला नाही माहिती काय होणार आहे, बघू आता काय होईल ते होईल. पण तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे लाईकच येत नाही आहेत, खूप वाईट वाटतं आहे मला. पण तरीही मी स्वतःला हरून नाही जाणार आहे, मी प्रयत्न करणार आहे. आणि मी एक दिवस एवढे प्रयत्न करणार आहे ना की माझ्या प्रयत्नांसमोर तुम्हाला हरावंच लागेल आणि तुम्हाला लाईक करावंच लागेल. सो चला, आता मी तुम्हाला नाही म्हणणार की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा किंवा शेअर करा, तुमच्या मनावर आहे, तुम्हाला वाटेल ते करा. फक्त व्हिडिओ बघत राहा, बस एवढंच म्हणेन. बाय, भेटू पुढच्या हप्त्यात नेक्स्ट एपिसोडमध्ये. बाय.